नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. आणि या तेजीमध्ये आता देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो अखेर कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण असं काय घडले आंतरराष्ट्रीय बाजारात की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. आणि या तेजीमध्ये आता देशांतर्गत बाजारात जो बाजार भाव आहे सोयाबीनचा तो कुठून कुठपर्यंत पोहोचणार, चला आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी समजून. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी दिसत आहे ती एकोणचाळीसशे ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे. म्हणजे लक्षात घ्या, चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आजही बाजारभाव दिसतोय. मग असं काय घडले आंतरराष्ट्रीय बाजारात अचानक की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारात बाजारभावामध्ये प्रचंड तेजी दिसू शकते.
तर लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात जो बाजारभाव चार आठ दिवसापूर्वी नऊ पॉईंट तीस डॉलर प्रति बुशेल म्हणजे चार वर्षाच्या निचांकी स्तरावरती होता, तिथून बाजारभाव सुधारलाय. हे मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की इथं बाजारभाव टिकू शकत नाही, बाजारभाव सुधारणा होणार आणि अवघ्या आठ ते पंधरा दिवसात बाजारभाव पुन्हा एकदा दहा डॉलर प्रति बुशेलच्या वर आलेत मित्रांनो. आणि ही तेजी कायम राहून बाजारभाव जर सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचले तर काहीच आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग याचा फायदा देशांतर्गत बाजारभावाला होणार का? तर शंभर टक्के होणार. जर जागतिक बाजारात बाजारभावात प्रचंड तेजी आली तर देशात सुद्धा तेजी येणार आणि यामुळे आपल्याला सप्टेंबर महिन्यात बाजारभाव वाढताना दिसणार आणि कमीत कमी बाजारभाव पातळी चार हजार शंभर ते जास्तीत जास्त चार हजार पाचशे पर्यंत पोहोचताना या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की इथून पुढे जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात दोन तीनशेची तेजी आली आणि बाजारभाव अधिकतम चार हजार पाचशेच्या वर गेले तर आश्चर्य वाटायला नको, कारण आंतरराष्ट्रीय कारणांमुळे देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी, हे आता स्पष्ट झाले. पण आता ही गोष्ट आपल्यासाठी का महत्त्वाची आहे, तर ऑक्टोबर महिन्यात आपल्याकडे सोयाबीन या ठिकाणी येईल, त्यामुळे सप्टेंबर महिन्यात कोणत्या घडामोडी घडतात याचा परिणाम सोयाबीनच्या भावावर भविष्यात होत असतो. त्यामुळे ही सध्याची सर्वात महत्त्वाची वार्ता, आनंदाची वार्ता म्हणायला हरकत नाही की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.